नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, देशातील बाजारात आज सोयाबीनच्या भावात काहीशी वाढ दिसून आली. आंतरराष्ट्रीय बाजारात मात्र पुन्हा नरमाई आली आहे. तर आज लासलगावमध्ये सोयाबीनला कमीत कमी 2200 रुपये तर जास्तीत जास्त 4351 रुपये भाव होता. तर जळगाव या ठिकाणी कमीत कमी 3700 रुपये तर जास्तीत जास्त 4395 रुपये भाव होता. छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी भाव 3801 रुपया तर जास्तीत जास्त भाव 4250 रुपये होता. चंद्रपूरमध्ये कमीत कमी भाव 3900 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4250 रुपये होता. तुळजापूरमध्ये कमीत कमी भाव 4175 रुपये तर जास्तीत जास्त भाव सुद्धा 4175 रुपये होता. सिल्लोडमध्ये कमीत कमी भाव 3900 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4100 रुपये होता. राहतामध्ये कमीत कमी भाव 4055 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4266 रुपये होता. धुळ्यामध्ये हायब्रिड सोयाबीनला कमीत कमी भाव 3405 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4195 रुपये होता. तर सोलापूरमध्ये लोकल सोयाबीनला कमीत कमी भाव 3950 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4330 रुपये होता. अमरावतीमध्ये लोकल सोयाबीनला कमीत कमी भाव 4150 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4256 रुपये होता. सांगलीमध्ये लोकल सोयाबीनला कमीत कमी भाव 4892 रुपये तर जास्तीत जास्त भाव 5100 रुपये होता. नागपूरमध्ये लोकल सोयाबीनला भाव कमीत कमी 4100 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4421 रुपये होता. कोपरगावमध्ये लोकल सोयाबीनला कमीत कमी भाव 4000 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4304 रुपये होता. त्यानंतर लातूरमध्ये पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी भाव 4000 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4350 रुपये होता. जालन्यामध्ये पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी भाव 3500 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4600 रुपये होता. तर अकोला या ठिकाणी पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी भाव 3700 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4555 रुपये होता. यवतमाळमध्ये पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी भाव 3800 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4320 रुपये होता. आर्वीमध्ये पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी भाव 3000 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4180 रुपये होता. बीडमध्ये पिवळा सोयाबीनला कमीत कमी 3100 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4200 रुपये होता. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव बातमीपत्र. तुम्हाला जरी छोटीशी माहिती आवडली असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे दररोजचे बाजारभाव तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.